आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधानच्या ग्रामस्थांच्या वतीने व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांचा करण्यात आला सत्कार. धुळे तालुक्यातील अवधान येथे देशातील सर्वात मोठी पत्रकारांची संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा अवधान ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्ष सोपान देसले, उपाध्यक्ष भास्कर फुलपगारे, कार्याध्यक्ष अजिम शेख, कार्यकारी सदस्य अभिजित मोहिते, पप्पू सोनी, छोटूलाल मोरे या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अवधानचे शिवसेना शाखा प्रमुख शरद गोसावी यांनी केले. तसेच माजी सरपंच लक्ष्मण मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने अभिजित मोहिते यांनी आभार मानलेत. यावेळी ज्येष्ठ नागरिक मार्गदर्शक लोटन सोनवणे, अवधानचे माजी सरपंच लक्ष्मण मोरे, शिवसेना शाखा प्रमुख शरद गोसावी, माजी उपसरपंच लक्ष्मण जाधव, माजी उपसरपंच नंदलाल सोनवणे, आबा सोनवणे, किसन वाघ, अनिल वाघ, माजी पंचायत समिती सदस्य अंबर मोरे, पंकज सोनवणे, प्रवीण मोरे, सुनील पाटील, सागर डिवरे, कल्पेश गोसावी, निलेश पाटील, मनीष गोसावी तसेच अवधान गावातील ज्येष्ठ, श्रेष्ठ, तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या वेळेस शरद गोसावी यांचे मोठे चिरंजीव राज याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजला व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी समाधान देसले, धुळे.
अवधान गावाचे सुपुत्र सोपान भाऊ देसले यांना व्हॉइस मीडियाचे शहर अध्यक्षपद मिळाले आणि आपल्या सर्व मित्र कंपनीला माहीत पडलं की सोपान भाऊंना हे पद मिळालं. खूप आनंदाची बातमी आपल्या गावाला मिळाल्यामुळे सर्वांच्या मनात खूप उत्साह वाढला, सर्वांना आनंद वाटला की आपल्या अवधान गावाचा एक गरीब मुलगा जो खूप दिवसापासून कष्ट करून मीडियामध्ये प्रयत्न करत होता आणि आज त्याला एवढं मोठं पद मिळालं. ही सोपानसाठीच नाही तर गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग आम्ही सर्व मित्र कंपनी ठरवलं, दुपारी मोरे सर आम्ही बसलो होतो की आपण आपले कर्तव्य आहे, आपल्या गावाच्या सुपुत्राला एवढं मोठं पद मिळालं आणि त्याचं स्वागत करणं, त्याचं कौतुक करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण त्याचं स्वागत आपण करूया असं दुपारी आमचं ठरलं. आणि थोड्या वेळात आम्ही विचार करून आज थोडका मोडका इथे सत्कार
मित्र, आज अवधान गावाच्या दृष्टीने एक आनंदाची आणि गौरवाची गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. ती म्हणजे आमचे परमस्नेही मित्र सोपानभाऊ देसले यांची व्हॉइस ऑफ मीडियाच्या धुळे शहराच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. ही आनंदाची बातमी आम्हा सर्व मित्रांना कळाली आणि त्या दिवसापासूनच निश्चय होता की एक छोटेखानी का असेना सोपानभाऊ देसलेंचा यथोचित मान सन्मान करणं हे आपलं गावाच्या दृष्टीने कर्तव्य आहे. म्हणून आमचे सन्मित्र शरद नाना आम्ही सर्वांनी ठरवलं की आज सायंकाळी या ठिकाणी सोपानभाऊ देसलेंचा छोटेखानी घरगुती एक सत्कार, मान सन्मान, गौरव करावा असं निश्चित झालं. त्यानुसार आज छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोपान भाऊंनी जेव्हा पत्रकारितेमध्ये पदार्पण केलं त्याच वेळेस गावामध्ये छोटेखानी कार्यक्रम केला होता. त्यावेळेस मलाच प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होते आणि त्यावेळेस 2-3 टिप्स त्यावेळेस सोपान भाऊंना मी दिल्या होत्या की पत्रकारितेमध्ये कोणकोणत्या गोष्टी जपायच्या असतात आणि त्या गोष्टी जपल्या म्हणजे आपण यशाकडे वाटचाल करत असतो. आणि माझ्या मते सोपान भाऊ त्या परीक्षेमध्ये पास झाले आणि त्या दोघं तिघं गोष्टी त्यांनी जोपासल्या आणि म्हणूनच ते या यशाच्या शिखरावर आज पोचलेलं आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की आमच्या गावातील आमचा एक सहकारी मित्र वरच्या पदावर कोणी का जायना गावाचं, आम्हाला आनंद असतो, अभिमान असतो, गौरव असतो. तसं या मीडिया सेंटरमध्ये पत्रकारितेमध्ये आज गावाचं नाव लौकिक करणारे सोपानभाऊ देसले हे आमचे मित्र पुढे गेलेले आहेत. याचा निश्चितच आम्हाला मनस्वी आनंद आहे.
त्यांना भावी वाटचालीस मी अवधान गावाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि शुभचिंतन करतो. त्यांच्या समवेत त्यांचे सर्व सहकारी आलेले आहेत, फुलपगारे भाऊ, मोरे भाऊ, या सर्वांचं गावाच्या वतीने या ठिकाणी मी स्वागतही करतो आणि सोपान भाऊंना थोडक्यात शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
पूछो कि समाज अपने लिए क्या कर रहा है, लेकिन ये पूछो कि हम देश और समाज के लिए क्या योगदान दे रहे हैं. नका विचारू की देश आपल्यासाठी काय करताय, नका विचारू की समाज आपल्यासाठी काय करताय, पण हे विचार आपण देशासाठी आणि समाजासाठी काय योगदान देत आहोत. आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया ही एक देशातली आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरची एक संस्था आहे, जी सर्व वृत्तपत्र, वृत्तवाहिनी, साप्ताहिक, दैनिक या सर्वांचे एक निगडीत सगळ्यांना एकजूट करणारी ही व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार क्षेत्रामधली एक मोठी संस्था आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये माननीय सोपान भाऊ देसले यांची शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड झाली. एक अभिमानाची गोष्ट आहे, धुळे शहर आणि अवधान गाव म्हणजे एक भाऊ बंधू बंधू आणि भावाचं प्रेम म्हणजे दोघांचं आहे, म्हणजे धुळे शहराचं आणि अवधानचं एक नातं हे सगळ्यात जुनं नातं आहे. अवधानच्या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आभार मानतो, कारण की हा सन्मान म्हणजे आम्हाला असं वाटतं की साक्षात भगवंतांनी आमचा केलेला आहे. सर्व सन्माननीय ग्रामस्थ आहे अवधानचे, सर्व सन्मान ज्येष्ठ मंडळी असेल, वडीलधारी बंधू भगिनी असतील, आमच्या अवधानचे माता भगिनी असतील, त्यांच्या वतीने हा आमचा सत्कार केला. हा आमच्या पत्रकासाठी म्हणजे आम्ही लोकशाहीचे चौथा आधार सन्मान म्हटला तर संसद, न्याय, प्रसार, पत्रकारिता आणि तिन्ही स्तंभावर नियंत्रणासाठी जे कार्य करतो हे आमची पत्रकारिता चौथा स्तंभ आहे. या चौथा स्तंभाचा म्हणजे आज जो सत्कार झाला म्हणजे साक्षात भगवंताच्याच हाताने आमचा हा सत्कार झाला असा आम्ही मानतो. आणि व्हॉइस ऑफ इंडियाचे जे आजचे नूतन अध्यक्ष झालेले म्हणजे सोपान देसले यांना नुकताच नेपाळ या देशामध्ये नुकताच त्यांना एक पुरस्कार भेटणार आहे, तो नंतर आता जाहीरच होणार आहे, त्या संदर्भाची माहिती आपल्याला कळवण्यात येणार आहे. आणि आमचे माननीय मोरे सर आणि माननीय श्री शरद भाऊ गोसावी हे आमचं नातं आमचं खूप जुनं आहे. RTO विभागामध्ये जे असे कार्य म्हणजे ते कार्य करतात, कुणाकडे एखादे ड्रायव्हर बंधू भगिनींकडे किंवा काही कोणाकडे पैसे कमी जरी राहिले किंवा त्यांचं काही लायसन्स संदर्भात किंवा काही अडचण आल्या RTO संदर्भात, भाऊ पैशाची तमा न घालता जे असेल द्यायचं नंतर द्या, पण भाऊ पण त्यांचं फास्टॅगने काम करतात. भाऊ पण शिवसेना पक्षामध्ये एकनिष्ठ अशी पदावर आहे. शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख असेल, पक्षप्रमुख असेल, जिल्ह्याचे प्रमुख लालांना माळे असेल, भाऊने एकनिष्ठपणे निस्वार्थपणे पक्षामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि RTO विभागामध्ये सुद्धा काम केलं आहे. आम्ही जेव्हा पण गेलं भाऊने जे निस्वार्थपणे जी सेवा म्हणतात आपण भगवंताची सेवा, ते शरद भाऊ गोसावी पण करत असतात. आणि सर्व युवक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे अवधानचे, अवधान गाव हे पुढे धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे तालुका किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं एकमेव गाव आहे तिथं बंधू भाव आहे, सर्व धर्म समभाव आहे.
सुखदुःखामध्ये प्रत्येक नागरिक हजर होतो. जात, धर्म, पंथ हा वेगळा सगळा भाग सोडून प्रत्येक जण प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक सण यामध्ये साजरा होता. असा आदर्श पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण भारताला अवधान गावाचा आहे. आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या पत्रकारांचा हा सत्कार केला म्हणजे साक्षात भगवंतानी सत्कार केलेला आहे. असा या ज्येष्ठ मंडळी सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी, मोरे सरांनी, सर्व ग्रामस्थांचा आमच्याकडे काही चूक होत असेल आम्हाला नेहमी मार्गदर्शन आमच्या पाठीशी जा. आणि आम्ही पत्रकार म्हणून जर अवधान गावाच्या काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक काही कार्य असेल, सुखदुःख काही गोष्टी असेल, काही समस्या नाही, त्यासाठी आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही नेहमी निस्वार्थपणे आम्ही अवधान गावासाठी नेहमी तत्पर राहू. दिवस रात्र तुम्ही केव्हाही बोला, 24 आवर्स म्हणजे एक माझा पोलीस आणि पत्रकार हे समाजाचे एक बाजू आहे. 24 तास अहोरात्र तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही केव्हा पण आम्ही हजर राहू. साक्षात आम्हाला आज आम्ही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या तर्फे आमचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संदीप काळे दादा, नुकतंच बारामती इथे अधिवेशन झालं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख श्री शरद पवार साहेब, शिवसेना पक्षाचे प्रमुख, सर्व सर्व राजकीय पक्ष नेते या अधिवेशन आले, सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. आणि जेव्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या जेव्हाही काही कार्यक्रम असेल तर अवधान गावाच्या ग्रामस्थांना प्रथम प्राधान्य त्या ठिकाणी राहील. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आम्ही पत्रकारांना जेव्हाही काही अधिवेशन राहील तेव्हा सगळ्यांना आमंत्रित करू. माननीय शरद भाऊ गोसावी राहतील, मोरे सराचे सगळं ज्येष्ठ श्रेष्ठमध्ये युवकांना आणि काही अडचण राहिली तेव्हा तुम्ही आम्हाला हात द्या. आम्ही एक तुमचे मुलं म्हणून किंवा एक भाऊ म्हणून, एक बंधू भगिनी म्हणजे त्या एवढं बोलून मी माझं हे प्रास्ताविक या ठिकाणी संपतो. व्हॉइस ऑफ मीडियामध्ये महाराष्ट्रात मोठं योगदान आहे. दिल्लीचेही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा. आणि आमची भूमिका ही जाईल की आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये अवधानचं नावही पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रात रोशन करू, धुळे जिल्ह्याचं नावही रोशन करू आणि दिल्लीमध्ये आम्ही महाराष्ट्रात तख्त राखू, एवढे आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.